सर आता तुम्ही जिथे तुम्ही बघितलं सर की भारतरत्न परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वास्तू होती तिथे त्यांनी अभ्यास केला हेरिटेज वास्तू होती पण सोशल सर्विस लीग म्हणजे ही वास्तू खरंतर आपण लंडनला घर विकत गेली पण गरज हो पण ही वास्तू टिकवण्याची गरज होती पण आज की वास्तू राहिला वास्तू कोणालाच न सांगता उद्धवस्त जागी

थो थोड़ा, थो थो थोड़ा पार्टी आना बस बाकी हाँ बाटी कैमेरा पार्टी के थोड़ा सर ती लाईट हे करा ना काय झालं पुढे निघालं आणि सबमरीन कुठेही झाली तरी जे जमिनीच्या खाली कोराल आहेत समुद्रामध्ये ते फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा कधी मागे पडणार नाही पण तोटं का सांगता लोकांना की मी ती केली होती मंजूर म्हणून तुम्ही मुख्यमंत्री होण्यापूर्वी दोन वर्षे ती मंजूर केलेली आणि म्हणून कुठं बोलू नका कुठेही सहानुभूती मिळवू नका एवढंच आमचं म्हणणं आहे तुम्ही लोकांना भेटत नव्हता आपल्या आमदारांना भेट नव्हत नव्हता त्यांची कामं करत नव्हता नंतर एका एवढे आमदार का फुटू शकतात पैशांनी दोन लोकं चार लोकं फुटू शकतात चाळीस चाळीस पन्नास पन्नास आमदार आणि बारा बारा खासदार नाही फुटू शकत त्याला फोमाने वागवायला लागतं लोकांना भेटायला लागतं लोकांची कामं करायला लागतात शिंदेसाहेब दोन दोन वाजेपर्यंत जागा राहून लोकांना का भेटतात मुख्यमंत्री झाल्यानंतर लोकांना भेटलं पाहिजे मुख्यमंत्र्यांची जी, जी केबिन असते बाहेर आमदार खासदारांचं जे स्पेशल केबिन असते ते का असते तो लोकांचा सन्मान असतो तुम्ही तुमच्या काळामध्ये कधी ती केबिन सुद्धा उघडली गेली नाही ती वस्तुस्थिती आहे हे सत्य कधीतरी लोकांना कळलं पाहिजे मराठी मनुष्य रस्त्यावर आला त्याला चार चार वर्षाची भाडी नाही मिळालेली तुम्ही काय केलं हा प्रश्न त्या बिल्डरला एक नोटीस नाही दिली आता सगळ्यांची भाडी का मिळायला लागली आम्ही बिल्डरला बघत नाही आम्ही जनतेला बघतो म्हणून लोकांची भाडी मिळायला लागली म्हणून लोकांच्या बिल्डिंगची कामं व्हायला लागली आणि म्हणून आमचा वाद हा वादसुद्धा तत्वासाठी आहे आम्ही त्यांच्याबद्दल आदर बाळगतो परंतु त्यांनासुद्धा जपून बोललं पाहिजे अशा तऱ्हेने खोटे नाट्य आरोप आणि कोट्या नाट्या घोषणा देता कामा नये कारण लोकांचा गैरसमज होतो आजपर्यंत आम्ही आदरापोटी गप्प राहिलो परंतु याच्यापुढे आमची ही पॉलिसी राहिलेली कोणाचा अपमान नाही करा करायचा परंतु सत्तेही जनतेसमोर आण बाबा सिद्धी किती काल मी आज म मुंबई महानगरपालिकेमध्ये संस्थेची आणि या ठिकाणी दुसरी जी, जी नाट्याच्या संदर्भातली संस्था आहे दोघांची याच्यावर घे चर्चा झाली एक म्हणजे असं आहे की दामोदर हॉल हे मराठी संस्कृतीचं प्रतीक राहिलं आजूबाजूच्या असलेल्या मराठी लोकांचे अनेक कार्यक्रम ते ज्या गावांमध्ये राहतात त्या ग्रामस्थ मंडळांचे अनेक कार्यक्रम हे अनेक वर्ष दामोदर हॉलमध्ये चालू आहेत या ठिकाणी चांगलं असं काम हे सोशल सर्विस लेकच्या मार्फत हे सामाजिक संस्था शाळा चालवणं वगैरे सुद्धा चालू आहे तर दोन्ही संस्था राहिल्या पाहिजेत शाळासुद्धा उत्कृष्ट उभी राहिली पाहिजे आणि त्याच्याकडून दामोदर हॉके काय एक परळचं भूषण आहे तेवढ्याच दिमागाने उभं राहिलं पाहिजे म्हणून कालच्या मीटिंगमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की पाचशे जेवढी एक हजार सीटचं नाट्यगृह हे दामोदर हॉकच्या आणि शाळा आणि नाट्यगृह सुद्धा एकाच वेळेला चालू कारण अगोदर शाळा बांधणार आणि माझे नाट्यगृह बांधणार असं चालणार नाही कारण लोक तेवढे दिवस त्या नात्यगृहापासून वाहतात इथं आल्यानंतर मला असं सुद्धा कळतं की काही रिडेव्हलपमेंटचं कामसुद्धा याच प्रोजेक्टमध्ये आहे त्याच्यामध्ये ध्वजभाई जाळ आहे आणि इथं राहणारी काही कुटुंबसुद्धा आहे तर मी आता पदाधिकाऱ्यांशी बोले आणि त्यांनासुद्धा योग्य न्याय मिळेल अशी आम्ही काळजी घेऊ शेवटी विकास होत असताना कोणीही विस्थापित होता का म्हणा ही भूमिका असताना ही एक नाट्याची परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे ते खंडित होतानावं अशी शासनाचे काम केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हा प्रश्न सामोरे जालवणी सुटेल याची मला खात्री आहे कधीपर्यंत हे काम पूर्ण टाईम बॉन्ड वगैरे काय आहे एक दोन वर्षामध्ये शाळा पूर्ण करतात म्हणून सांगत होते आणि नंतर आम्ही हॉलचं काम सुरू करतो आम्ही त्यांना टप्प्याटप्प्याने शाळेचं काम करण्याच्या आणि दोन्ही कामं एका वेळेला सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि तसं त्यांनी करावं अशी शासनाची आहे जागा अन तिथूनच असल्याच्या नोटीस लावल्या तिथे झाडांवर आणि लोकांना जागा खाली करण्याचं सांगतो मग त्यावर काही स्टे वगैरे आणणार आहे का त्यांच्याशी मला आता इथे झाल्यानंतर हे कळत की काही लोक त्या ठिकाणी लहान सुद्धा आहेत तर मी सोशल सर्व्हिसमध्ये दे जे आहे त्यांच्याशी चर्चा करेन आणि चर्चा करण्याच्या आपण मार्ग सर काल एक कोकणात असताना तुम्ही एक माहिती दिली होती किंवा सांगितलं होतं सा की तुम्ही उद्धव ठाकरेंना मंत्रीपदासाठी एक कोटीचा चेक दिला मी एक कोटी त्याचे पक्षासाठी दिली परंतु मंत्रीपदासाठी जे पैसे मागितले तेवढे पैसे काय मागे त्याच्यामुळे मी लेखी पत्र दिलेलं होतं की माझ्या जागा फासल्यानंतर एका बरोबरच्या मित्रांचा पत्र दिलं होतं की हे पैसे आम्ही तुम्हाला देऊ शेवटी राजकारणामध्ये पक्षाला पैसे लागत असले तर मी समजून पण जे लोक स्वतःच पैसे घेतले त्यांच्याकडून पैसे मागितले तर आम्ही पैसे कुठून देणार तर आमच्या जागा असतात आमची दुसऱ्या आमच्या दुसऱ्याकडे नाही कपल्यानंतर आम्ही ते चेक नेतो पक्षाला चेकणे म्हणजे पैसे स्वीकारण्याची संधी असते कारण पक्षाला अनेक खर्च असतात तर हे चेक न काही अर्थ नाही आणि त्याच्यामुळे असं आहे की होऊ शकलं नाही मात्र पण मला कधीही वाईट वाटलं नाही अशा तऱ्हेचे ऍडजस्टमेंट करून पॉक्ट्रीप घेणं हा काय उद्देश नाही पण हे सर्वसामान्य लोकांसाठी असतं जे लोक खोटे वगैरे असं काय ओरडतात त्यांनी एक जाणून घेतलं पाहिजे की हे नेमकं उलट आहे आमच्यापैकी कोणी एक रुपयासिवा घेतला नाही आम आम्हाला मंत्री करताना एक शिंदे शिंदेसाहेबांनी घेतला नाही परंतु पूर्वीच्या आमच्या नेत्यांनी मात्र पैसे मागितले होते अशी स्थिती आहे आणि त्याच्यामुळे कोण गोळा करतो हे लोकांनी ओळखलं पाहिजे शेवटी जर आम्ही एवढं मोठी श्रीमंती सोडून ज्यावेळेला राजकारणामध्ये येतो त्यावेळेला गोरगरीब जनतेसाठी आलेलो आणि आमची स्वप्न ही गोरगरीब जनतेसाठी असतात दार वगैरे हे ऐकण्याची आम्हाला सवय नाही मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांना एवढे मोठे नेते असून साधी हॉटेलमध्ये जागा मिळत नव्हती त्यांच्या गाडीमध्ये त्यांना पेट्रोल मिळत नव्हतं एवढा पकड ही राणेसाहेबांची सिंधुर्ग जिल्ह्या पूर्वी त्यांनी बाळासाहेबांसाठी खूप काम केलेलं आहे म्हणजे त्यांचा आणि माझा वाद झाला असेल परंतु तो आमच्या प्रत्येकाच्या विचारसरणीबद्दल वाद होईल एका तत्वासाठी झालेली ते लढाई होती त्याच्यामध्ये या लोकांचा काही संबंध नव्हता तरी पण पर एकदा पराभूत झाल्यानंतर त्यांना कशा तऱ्हेने बोललं गेलं हे खरं तर कोकणी जनतेला कारण आम्हाला शेवटी आमच्या नेत्यांचा अभिमान असतो सावंतवाडीमध्ये येऊन माझ्याबद्दल काहीतरी बोलले तर ते सावंतवाडीची जनता सहन करत नाही कारण आम्ही आमचं आयुष्य त्या जनतेसाठी घालवलेलं आहे आणि कुठल्या निस्वार्थीपणे आम्ही जनतेची सेवा केलेली मी पूर्वीपासून आमदार होते मला उद्धवसाहेबांनी आमदार घेतलेला पण तो माझ्या लढाईमुळे त्यांचा एक खासदार आणि एक आमदार निवडून आला तो जो एक लाख दहा हजार मतं एकाला शिवसेनेची वाढली परंतु आम्ही कोणासाठी शिवसेनेबरोबर आलो बाळासाहेबांच्या विचारासाठी आलो आज तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले तुम्ही काँग्रेसच्या बरोबर गेला मग तुम्ही कसं मराठी माणसांचं करणार आहे कसं तुम्ही हिंदुत्व राखणार आहे की जे राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पदोपदी अपमान करतात त्यांना तुम्ही जाऊन मीठी मानणार मानणार असाल तर ते आम्हाला मान्य आहे मी वेळोवेळी सर्व लोकांनी बोलून दाखवलेलं आहे तरी पण सत्तेकुटी आपण जर आपली तत्त्व सोडायची असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे नाहीतर मी स्वतःचा पक्ष सोडल्यानंतर मी भाजपमधून फार मोठी ऑफर होती ऑफर आवपर म्हणण्यापेक्षा मला स्वतः पंतप्रधानांनी भेटायला बोलावलं होतं मला ह्याच्यापेक्षा मोठं पण ते भाजपमधून मिळालं असतं पण बाळासाहेबांच्या विचारासाठी मी ते सोडून या ठिकाणी आलो तर आलेल्या लोकांचा निदान सन्मान तरी झाला पाहिजे त्यांना भेटी मिळाल्या पाहिजे कोकणची कामं झाली पाहिजे मतदारसंघामधली कामं झाली पाहिजे हे न करता ज्या वेळेला नाराज होतात की आमच्या मतदारसंघातली कामं होत नाही आहेत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही आहेत तिथं पाण्याची धरणं होत नाही आहेत वेगवेगळे प्रश्न असतात आमच्याकडे पर्यटन होत नव्हतं मी स्वतः अर्थमंत्री म्हणून दिलेले पैसेसुद्धा स्वतः आदित्य ठाकरे त्या ठिकाणी पर्यटन मंत्री होते एक रुपया खर्च करू शकले तो निधी तसाच आहे आणि मग आमची जी त्या ठिकाणी सबमरीन यायची होती ते ते बुक करू शकले नाही परदेशामध्ये सबमरीन तयार होते त्याच्यानंतर केरळने आपली सबमरीन बुक केली त्याच्यानंतर गुजरातने आपली सबमरीन बुक केली तुम्ही का नाही करू शकला हा सत्ता बदल झाल्यानंतर पुन्हा एकदा ते थे... असं महत्वाचा ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार अशा काही बातम्या तशी चालू होत्या नेमकं काय नाही मला याच्या संदर्भात माहिती नाही राजीनामा दिला असला तरी काँग्रेसमधल्या हो अनेक लोकांचं आता भूमनिराश झालेला आहे काँग्रेस हे काय महात्मा गांधींच्या काळातली काँग्रेस राहिलेली नाही ती पूर्णपणे बदललेली आहे आणि कुठल्याही समाजाकडे ती मतदान देणारं मशीन म्हणून बघतात त्यांच्याबद्दल लागण्याचा बार नाही मोदी साहेब सर्व समाजाला न्याय देतात न्याय देताना हा कुठल्या समाजाचा त्यांनी कधीही बघितलेला नाही शिक्षण देताना सर्वांना समान न्याय देतात पाणी देताना सर्वांना समान न्याय देतात त्याच्यामुळे कुठे धर्माचा प्रश्न आले आणि आमच्या संस्कृतीचं जे रक्षण आहे त्याच्यामध्ये कुठल्या समाजाच्या विरोधात नाही ज्याला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला सरदार पटेलांनी सोमनाथचं देऊळ बांधलं कारण काय जे सोमनाथ हे भारताचं वैभव आहे अयोध्या भारताचं वैभव आहे काशी विश्वनाथ भारताचं वैभव आहे मथुरा भारताचं वैभव आहे इतर ठिकाणी काय लिटेला झालंय का हे वैभव हे ज्या लोकांनी अतिक्रमण करलं भारतावर हो। त्यांनी नष्ट केलेलं होतं करताना ज्याप्रमाणे सरदार पटेल साहेबांनी जी भूमिका घेतली तीच आदरणीय मोदी साहेबांनी घेतली काँग्रेसचे नेते संपर्कात आहे का अजून कोणते नेते आहेत का प्रश्न आहे सर मिठी नदी पुनर्जीवन करण्यासाठी आपण प्रयत्न करतो त्यासाठी दुसरा टनेल हा यशस्वीपणे पूर्ण झाला आहे तीस सप्टेंबर पर्यंत हे काम पूर्ण होईल एक असं आहे की आजपर्यंत मिठी नदीकडे खूप लक्ष दिले ज्या प्रकारे कचरा मिठी नदीमध्ये टाकला जातो ज्याप्रमाणे या ठिकाणी सांडपाणी हे मिठी नदीमध्ये वाहतं त्याच्यामुळे मीठी नदी प्रदूषित झाली ज्याप्रमाणे मुंबईची हवा स्वच्छ करण्याचा शिंदे साहेबांनी केला आणि ते करून दाखवलं तसंच मिठी नदी त्याच्याबरोबर इंद्रायणी नदी त्याचबरोबर चंद्रभागा या सर्व नद्यांचं पंचगंगा आहे या सर्व नद्या स्वच्छ करण्यासाठी कर मोठा कार्यक्रम हा त्यांनी पर्यावरण मंत्री म्हणून केला दे त्याच्यामुळे ते दिवसरात्र काम करणारी लोकं आहेत ती नदी अवश्य क्लीन होणार आहे परंतु तोपर्यंत मोठी कामं पूर्ण नाही तोपर्यंत तिथं बायोटॉयलेट बसवण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत लवकरच मी धारावीला भेट देणार आहे आणि बाथरूमचं पाणी स्वच्छ करून नदीत सोडलं तर चालतं परंतु ते डॉक्टचं पाणी आहे ते सोडून चालत नाही आणि त्याच्यामुळे ती काळजी घेतली जाईल जेणेकरून नवीन स्कीम ही पूर्ण होईल नवीन स्कीम काय आहे की डिलेज सगळं एकत्र नाही तर त्याच्यावर ट्रीट करायचं अशी नवीन स्कीम आहेत त्याची फार वेगाने चालू आहे त्याच्याचबरोबर मुंबईचं जे अनट्रीटेड वेस्ट समुद्रामध्ये जातं त्याच्या ट्रीटमेंटचं काम चालू आहे असं पहिल्यांदाच करणारे नगरविकास मंत्री हे एकनाथ शिंदेसाहेब आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई स्वच्छ सुंदर शहर बनणार आणि त्याच्याबरोबर मुंबईची संस्कृती स्वतः केसर कसं आहे तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री डिप्लिन करताय पण परवा मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलंय की

नेट्स लावलेले आहेत आपण बघितलं की उंच पत्रे प्रत्येक ठिकाणी लावलेले आहेत ला आणि मुंबईमधला एअर क्वालिटी इंडेक्ससुद्धा सुधारलेला आहे जर बाजू कम्फोरपणे मांडलेली असेल तर ही बाजूसुद्धा निश्चितपणे कोर्टाच्या समोर मांडणं हे महापालिका आणि सरकारचं कर्तव्य आहे सरकार ते करेल परंतु जे काय केवळ एवढ्या पद्धती नाही तर जे जे मेजर्स आपण म्हणतो म्हणजे ज्या ज्या उपाययोजना या सरकारने केलेल्या आहेत त्या वेगाने चालू आहेत आणि त्याचा निश्चितपणे परिणाम हा मुंबईतल्या हवे सुधारण्यामध्ये झालेला आहे मी बघा रस्त्यावरून घेऊ ओढतो की रस्ते धुवायला सुरुवात केल्यानंतर पुढेचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि हिवाळ्यामध्ये थोडासा एअर क्वालिटी इंडेक्समध्ये बरं होतं उन्हाळ्यामध्ये समुद्राचे वारे सुरू झाले की एअर क्वालिटी इंडेक्स शंभर टक्के अधिक सुधारणार आहे याच्या व्यतिरिक्त सी एस आरमधून अनेक ठिकाणी एअर फिल्डर्स बसवले जातात कालच ज्या वेळेला मी मुंबईमध्ये मिटिंग घेतली कॉर्पोरेशनमध्ये त्यावेळेला अशा तऱ्हेचे एअर फिटनर्स हे शिवाजी पार्क मैदानाच्या भोवतीसुद्धा मी लावायच्या सूचना दिलेल्या आहेत कारण तिथे असंख्य लोक संघाच्या वेळेला फिरत असतात आणि त्यांना ताज्या हवेची गरज लागते एअर एल्थिट एअर फिल्टर्स बसवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मुंबईसाठी जे जे काय करायला लागते त्यांनासाठी आम्ही कर्मचाऱ्यांच्या वर ते आलेला होता त्याच्यामुळे राज्याचे ऍडव्होकेट जनरल स्वतः कोर्टामध्ये उतरायचे आणि त्यांनी स्टे उठवून घेतला त्याच्यामुळे लवकरच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती झाली ज्या ठिकाणी इंग्रजीमध्ये आम्हाला काही रिसोर्स पर्सन लागणार आणि त्यांची जी भरती आहे त्याच्यामध्ये चार हजार वर्धा आम्ही प्राप्ती ठेवलेली आहे कारण काही मराठी शाळेमधून आलेल्या मुलांची मा म्हणणं असं होतं की आम्हाला उत्कृष्ट इंग्रजी शिकवता येतील तर ज्यांना ज्यांना इंग्रजी शिकवायची आहे त्यांच्या सगळ्यांची परीक्षा औरंगाबादनं आमची इन्स्टिट्यूट आहे तिथं होईल आणि त्याच्यामध्ये उत्कृष्ट शिकवता येईल अशा लोकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे संधी मिळेल आणि जे एकंदर भरती चोवीस हजाराची जर सुरू झालेली असली तरी वरिष्ठ शाळांचं जे रोस्टर तपासायचं असतं ते रोस्टर तपासल्यानंतर जरी मुदत संपलेली असली तरी त्या शाळांसाठी भरतीसुद्धा करण्यात येईल जे पिसा क्षेत्रामध्ये लोकल काम करतात त्यांच्या जवळजवळ चौदा हजार जागा वेकेंट आहेत या चौदा हजार जागा तशाच ठेवण्यात आलेल्या आहेत कारण सुप्रीम कोर्टामध्ये ही केस सुरू आहे तिथंसुद्धा आम्ही रिप्रेझेंटेशन करू आणि जर लवकर हा स्टे उठला नाही तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये तासिका तत्वावर तिथं शिक्षण देतो त्यांचा प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि ही सगळी प्रक्रिया चालू आहे तिथं मला सांगायला एक आनंद वाटतो की माझी शाळा सुंदर शाळा ही जी अभियमा अभियान आहे त्याच्यामध्ये प्रश्न हजार जे आहेत बारा हजार शाळा पार्टिसिपेट करतात प्रत्येक सिंबल शाळेच्या वर आम्ही किचन गार्डन करण्याचा निर्णय घेतलेला आहे किचन गार्डनचं काम चोरुस्व झालेलं आहे ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुंबई येतात पर्यटक येतात मुंबई बाहेरचे लोक येतात मुंबई शहरामध्ये येतात यांच्यासाठी एकंदर बारा मोठ्या टॉयलेटच्या दोन तीन कोटी रुपयांच्या अत्याधुनिक असतील या मुंबई शहरामध्ये त्या ठिकाणी उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्या महाराजा टॉयलेट होत्या त्या सगळ्या महापालिकेने ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या दुरुस्तीसाठी सुद्धा आम्ही पैसे देतो आणि मुंबईकरांच्या दृष्टीने दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे जे रुग्णालय पहिलं रुग्णालय हे प्रायव्हेट रुग्णालयाप्रमाणे त्याचा कायापालन करण्याचा निर्णय केला आहे त्याच्यासाठी आम्हाला अतिरिक्त निधी हा शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे आणि जे पोलीस दिवस रात्र मुंबईकरांचं रक्षण करतात त्यांच्या पोलीस कॉलनी खूप खराब स्थितीमध्ये होत्या जोपर्यंत नव्या कॉलनी उभ्या राहतात तोपर्यंत त्यांनासुद्धा पी एसीसाठी पैसे हे नवीन जी पी सीला उपलब्ध झालेले आहेत संदर्भात मी बोललेलो आहे आणि लवकरच महालक्ष्मी असेल दुर्भादेवी असेल सिद्धिविनायक असेल किंवा अजियागजे असेल तिथे लाखो लोक जातात सगळ्याचा काय पालन केला जाणार आहे लवकरांचा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या समोर उपमुख्यमंत्र्यांच्या समोर केलं शेवटचा प्रश्न राज्यसभा निवडणूक आहे भाजप आणि शिवसेनेचं याच्या बरोबरच ज्या जुन्या इमारती आहेत त्याच्यामध्ये खूप गळती होते त्यांना सुद्धा टेरेसवर पत्रे लावून देण्याची आम्ही व्यवस्था केली म्हाडाच्या इमारती आहेत आणि स्ट्रक्चरली साऊंड आहे परंतु चार चार पाच पाच मधल्या ज्या बिल्डिंग आहेत लोक तिथं चढू शकत नाही त्यांना सुद्धा बाजूने लिफ्ट देण्याची राज्यसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजपला समीकरण कठीण का कठीण का जाणार सुंदर समीकरण आहे सगळ्यांना आम्हाला सर्व जागा करायला लागणार सर्वच्या सभा लागेल गटाला वेगळी मान्यता दिल्यामुळे शिवसेना आणि भाजपचं कुठे समीकरण कठीण झालं असं वाटतंय का महानगरपालिका प्रश्न आहे जो काही विकास निधी दिला जातो यंदाच्या माझ्या अबुल साहेबांच्या अखिल पटेल साहेबांना विचारा त्याने महापुटीला निधी त्याच्यामध्ये सर्वांना देणार आपण काही काळजी देऊ नका आपण सर्वांना न्याय देणारी आहे

टीका करणं करून काय होतं राज्याची उभारणी होते का त्यांचे जे शिकवणारे त्यांना काही शिक्षक आहे त्यांच्याकडे मोठा मिलिया आहे जो मोठा प्रचार करत असतो त्याच्यापेक्षा राज्याच्या हितानं त्यांना काहीतरी केलं असतं अधिक चांगलं झालं असतं तीन कोटी चौपन्न लाख कोटी म्हणजे तीन लाख चौपन्न हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यावर ते बोलत नाही परंतु एक हजार कोटीचा प्रकल्प दहा हजार कोटीचा प्रकल्प बाहेर गेला तरी त्याच्यावर बोलतात हे खोटं मोडणं नको तिथे लोकांचे लक्ष वज वळवणं मोदीसाहेब इथं आले आणि जवळजवळ एम एम आर रिजनसाठी सव्वा कोटीच्या योजना त्यांनी केली आता सव्वा कोटी सव्वा लाख कोटी हा एवढा मोठा अमाऊंट आहे त्याच्चा त्याच्चा ते कर, ते ते तर त्याच्याबद्दलच प्रसुद्धी होत नाही कारण आम्ही एवढी परिस्थितीपासून लांब असतो आम्ही कामं करत असतो असं आम्ही कळतो आता तुम्ही समोर आला म्हणून तुम्हाला कळलं की दामोदर हॉलच्या नाहीतर आम्ही जातो आमची कामं करत असतो इथे मी सिटी लाईट मार्केटला जाणार आहे तिथं पन्नास कोटीचं मार्केट आम्ही बांधतो त्यांना का नाही वाटलं आज मुंबईमधली मार्केट एवढी खराब काय आहे त्याच्यामध्ये लोक पाय तरी ठेवू शकतात का माशांचा किती वाज येतो कोंबड्यांचा किती वाज येतो सगळं जाऊन बघितलं पाहिजे ना एवढी वर्षी मुंबईवर राज्य केली मग मुंबईमधली मार्केट नाही दिसले मुंबईमधले कोळीवाडे नाही दिसले आज कोळीवाड्यामध्ये पर्यटक का जायला लागले त्यांचा अधिकार होता तो कोळींचा कोळी लोक हे मूळचे रहिवासी आहेत मुंबईचे तुम्हाला त्यांना कधी काही करावं असं वाटलं त्यांची मागणी होती कोणीचा स्पॅन वाढवा आमचे कोलंबी अंडी घालायला होता ते येऊ शकणार नाही कोणी नाही केलं त्याच्यासाठी हजारो कोटी रुपयाचा खर्च बिंदेसाहेबांनी केला नाही लक्षात घेतलं पाहिजे की जनतेच्या मागण्यांसाठी धर्मदत्त राज्यसभा निवडणूक आहे शिवसेना आणि भाजपला समीकरण कठीण आहे बोलेत बोलते आहेत म्हणून मला द्याना ऑडिट शिवरदा करायला नाही बिगीतच वाज करायला